पार्सल काय कचोरी का बटाटा? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना Amalnerला आलेलो आहे आपण. Amalnerमध्ये आपण आलेलो आहे Bansi Bahu Lakshmi भेळवाले. आज आपण यांची भेळ टेस्ट करणार आहोत आणि कसं इथली टेस्ट, कसे इथले एक्सपिरियन्स राहील तो आज आपण बघणार आहोत. तर चला यामध्ये आता आपण आहे ना दुकानाच्या मालकांसोबतच थोड्या गप्पा मारून घेऊ. दादा, काय नाव आपलं?
माझं बन्सी भाऊ.
बन्सी भाऊ. बन्सी भाऊ यांचं दुकान आहे, हेच मालक यांचं, यांच्या नावानेच दुकान आहे. आणि बन्सी दादा, आपल्याकडे फक्त भेळ आहे का अजून काही आहे?
भेळ आहे, रगडा पेटीस आहे, रगडा कचोरी, पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी.
आणि मेन म्हणजे आपण कशासाठी फेमस आहे इथे Amalnerमध्ये?
मेन आपण भेळसाठी फेमस आहे आपण करून.
भेळ रगड्यावाली भेळ असते का?
हा, रगडावाले, खट्यावाले मिक्स, कचोरी मिक्स करून असते त्याच्यामध्ये.
कचोरी मिक्स करून. आणि प्राइजेस कसे असतात त्याच्यावाले?
30 रुपयाला हाफ आहे, 40 रुपयाला फुल आहे.
हा, असं आहे का? आणि भेळ खायला जर यायचं राहिलं तर कुठे यावं लागेल Amalnerमध्ये?
स्वामी समर्थ मंदिराजवळ, Amalner.
Swami Samarth मंदिर, Amalner. मित्रांनो, आपण आहे ना दादांशी गप्पा मारलेला आहे. सुगंध पण एकदम भारी येतोय. आता आपण बसू मध्ये आणि टेस्ट करू घेऊ. यामध्ये आपले पण हाफ भेळ लावून द्या.
हो हो, बसा बसा.
बैठक व्यवस्था आहे मित्रांनो इथली. आज आहे ना आदित्य आपल्यासोबत व्हिडिओ काढायला. हे बघू शकतो तुम्ही, प्लेट इथे टाकली गेलो जात आहे लगेच. रगडा पाहिजे, रगडा समोरच आहे आणि चटणी ही आली आपली भेळ, रगडा भेळ. दादा, कशी दादा टेस्ट इथली?
टेस्ट एकदम नंबर 1 आहे. जवळपास मला इथं म्हणजे मी तर कधी कधी येत राहतो. माझ्या आजीचं गाव आहे, माझ्या आजीचं गाव आहे, आईचं माहेर आहे.
Amalnerचे आहे का तुम्ही? हा,
आम्ही कधी कधी येत असतो, पण एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
आम्ही पण भरपूर भेळचं नाव ऐकलं होतं म्हणून आज टेस्ट करायला येऊनच गेलो.
बेस्ट क्वालिटी, टेस्ट आहे एकदम.
आता आहे ना आपली भेळ घेतलेली, हाफ प्लेट घेतली आपण. याच्यामध्ये बघू शकतो तुम्ही, फिकी शेव आहे, फरसाण आहे, कचोरी आहे. टेस्ट करून बघू आता. फरसाणचा टेस्ट आहे सगळा आणि जो मुरमुरा वापरला आहे त्याच्यामुळं खायला एकदम कुरकुरीत लागते. त्याच्यामध्ये अजून आपण थोडा रगडा टाकू आणि रगडा टाकून एकदा खाऊन बघू अजून. रगडा काय नाही इथंच ठेवलेला राहतो हा. इथे आपण रगडा लागला तेवढा घेऊ शकतो.
भारी वाटते का?
भारी एकदम रगड्यासोबतच मस्त.
हे काय घेतलंय?
अरे, पाणीपुरी घेतली. तो भाऊ म्हणे ट्राय कर म्हणे. गरम गरम होणार. आपल्या धुळ्यात का भेटत नाही गरम? गर्दीच गर्दी इथं, असं वाटतच नाही Amalner मध्ये आम्ही.
कंटिन्यू गर्दी सुरू आहे. जेवण झालेलं आहे रे, काय बरं.
अरे, खाणार एवढे भारी टेस्ट. मी तर पुरे अजून दोन तीन खाऊन जाईल, पोट भरलेलं आहे घरी.
जेवण झालेलं आहे मला, तरी एक भेळ होऊन जाते. आता बन्सी दादा आपले भेळ बनवता नवीन. मुरमुऱ्यामध्ये काय टाकलं तुम्ही?
कचोरी, नुसतं चिवडा वगैरे.
तिखट टाकला. अजून हा कसला आहे?
मक्का चिवडा.
मक्का चिवडा.
तू बनवतो का?
हे सर्व सिक्रेट मसाले टाकताय ते बन्सी दादा. हे काय आहे? काय तिखट चिवडा.
हा स्पेशल कुठून आणला तो? आई तो बनत नाही आपल्या धुळ्यात.
बनतो आपल्याकडे.
इथंच बनतो.
बन्सी स्पेशल क्वालिटी.
टेक्निक आहे तुमची हा?
काय?
टेक्निक आहे त्यांची, बघ ना. तो उंदीर कसा पटापट करतो.
स्पीड मध्ये होतं एकदम.
दिवसातून किती प्लेट विकले जातात काका मग? दिवसातून किती प्लेट विकले जातात आपल्याला?
असे किती प्लेट आहे?
आपल्याला अंदाज नाही.
अंदाज नाही का?
म्हणजे एवढी कमाई अंदाजच लागत नाही.
त्याचं जे मटेरियल आहे ते झालेलं आहे तयार सर्व. हेच आहे, याच्यामध्येच खरी टेस्ट आहे. दादाने सिक्रेट मसाले वगैरे बी याच्यातच टाकलेले आहे. आणि फेमस म्हणजे त्यांचा रगडा आहे. रगडा सर्वांमध्ये जाम टाकतो एकदम. ते कचोरी वगैरे ऑलरेडीच राहते त्यांच्याकडे. हे तुम्ही सर्व घरूनच रेडी करून आणता का?
सगळं घर.
आणि तुम्ही मराठीच आहे का, का राजस्थानी? एकदम भारी टेस्ट आहे.
सगळं मराठी.
सगळं मराठी आहे तरी.
सर्व मराठी आपले. बन्सी दादा आता रगडा तयार करताय. रगड्याचं पाणी उकळतंय त्याच्यामध्ये सगळं.
आनंद.
आणि काय कस्टमर बघू शकता तुम्ही, वेळ नाही.
आनंद, 100 रुपये खाली.
पार्सल काय कचोरी का प्लेट? फक्त म्हणजे मोजून 10 ते 15 मिनिटं झाले, लगेच दुसरा रगडा तयार केला जातो इथे.
बापरे, एवढे बटाटे!
दादू भाई.
हात कसं लावतो ते काका? लावतो परत गरम लागत नाही तुम्हाला?
मग गरम लागतं ना आपल्याला, यायला लागत गरम, ते मजा लागतं ना, मजा मजा लागतं ना.
बाहेरचं काय थंड आहे रे, मध्ये गरम आहे.
हा, मजा लागतं ना गरम किंचन खजूर दोन मिक्स असतं.
असं आहे. चिंच आणि खजूर दोघं मिक्स, त्याची चटणी बनवलेली आहे. सकाळी आपली सुरुवात कशी होते, किती वाजेला होते?
सकाळी 6 वाजेपासून सुरुवात होते.
सकाळी 6 पासून तर रात्री
9 पर्यंत. ते माल बनवतो तो सकाळी 6 ते 12 माल, नंतर 2 ते 8 दुकान.
पकड टाका तुला पार्सल.
दुकान वगैरे बंद केव्हा असते म्हणजे आठवड्यातून?
काही काम वगैरे आलं तरच.
तरच का, नाही तर कंटिन्यू सुरू राहते?
हा, कंटिन्यू.
अरे वा.
तिखट लागलं का?
तिखट तर नाही हो, पण पाण्याची सक्त गरज होती मला. जसा कोरडा पडला होता.
तुम्ही सकाळचे पाणी पित नाही, पाणी प्यायला पाहिजे.
आणि पाण्याची गरज आहे ना सर्वात जास्त, तर आज नाही बन्सी भाऊ त्यांना आपण पाणी देऊ एकदा पहिले.
बन्सी भाऊ ना,
या
चला.
बन्सी दादा, थोडं पाणी पिऊन घ्या, थोडं शांतता. सकाळचे कंटिन्यू कामच सुरू आहे झालं.
मी मोठी मोठी आहे.
Amalnerची पाणीपुरी बेळ चक्क न्यारी.
चांगली.
लोकमत मध्ये ऍडव्हर्टाईज आली दादा.
आणि एक आहे ना.
आता आहे ना बन्सी भाऊनीच बनवलेली पाणीपुरी, त्यांनाच एकदा टेस्ट करायला लावू कशी झाली. दादा, एकदा टेस्ट करा हो तुम्ही, कशी झाली.
मला मागे आणि किती झाले दादा?
भारी ना? <laughs> खरंच टेस्ट आहे होती पाणीपुरीची.
अरे तू काय
काय रुपये? 20 रुपये प्लेट. 20 रुपये प्लेट मध्ये गरम गरम रगडा आणि 2-3 चटण्या टाकून 6 पीस देतात ते. एकदम चांगली क्वालिटी आहे.
भाऊ आहे तर.